Karanja Lad येथून जवळच असलेल्या कामरगाव येथे 7 ऑक्टोबर रोजी कामरगाव येथील काही ग्रामस्थांनी MH 30 BD 5131 Bolero pickup या वाहनाचा संशयामुळे पाठलाग केला असता सदर वाहन चालक वाहन थांबवून पळून गेले. काही ग्रामस्थांनी वाहनाची आतमधून पाहणी केली असता सदर बोलेरोमध्ये 6 गोवंशीय जिवंत जनावरे चारही पाय बांधून अतिशय विदारक परिस्थितीमध्ये डांबून ठेवलेले दिसून आले व त्याच बोलेरो पिकअपमध्ये कापलेल्या गायीचे मांस आढळून आले. ग्रामस्थांनी 6 गोवंशीय जनावरांना गाडीतून उतरवून पांजरापोळ गोरक्षण संस्थेच्या ताब्यात दिले. पुढील कारवाई व घटनेचा पुढील तपास धनज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली मदन पुणेवार व मनीष अलगदरे करत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये गोवंशीय कत्तल ही राजरोसपणे सुरू असून दिवसाढवळ्या अनेक वाहनातून गाई बैलांची तस्करी होताना दिसत आहे. अनेक ठिकाणी राजरोसपणे गायींची व बैलांची कत्तल सुरू आहे. याकडे संबंधित विभाग लक्ष देईल का असा प्रश्न जिल्ह्यातील नागरिकांना पडला आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.